दोन हजार बावीसची गोष्ट आहे. गुजरातच्या निवडणुका सुरू होत्या. प्रचारामुळे गुजरातचं वातावरण तापलेलं. इथं मुख्य सामना होता तो मोदी विरुद्ध केजरीवाल. अर्थातच गुजरातमध्ये आप पाय रोवून होतं, तर मोदींचं होमपिच असलेलं गुजरात राखणं मोदींच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता. जेव्हा मोदींनी गुजरात जिंकून आणण्याची जबाबदारी एका मराठी माणसावर सोपवली होती. यावरून केजरीवाल यांनी मोदींवर टीकाही केलेली की मोदींना गुजरात जिंकण्यासाठी मराठी माणूस का लागतो? तो मराठी माणूस कोण आहे? तर त्यांचं नाव आहे चंद्रकांत रघुनाथ पाटील. आता हेच नाव पुन्हा का चर्चेत आलं? अलीकडेच शपथविधी सोहळा पार पडला. यात कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणारं एक मराठी नाव कानावर पडलं, ते म्हणजे चंद्रकांत रघुनाथ पाटील उर्फ C R Patil. Gujarat Navsari मतदारसंघातून सहा पॉईंट पन्नास लाखांच्या जवळपासच्या लीडने ते निवडून आलेत. त्यांच्यामुळं गुजरातचा मराठी माणूस केंद्रात मंत्री बनलाय असं आता म्हणलं जातंय. गुजरातमध्ये निवडणूक लढवून तिसऱ्यांदा जिंकले, त्यामुळे गुजरातमध्येही मराठीचा बोलबाला आहे, कारण C R Patil हे मूळचे महाराष्ट्रातील जळगावचे. गुजरातच्या राजकारणात ते मोदी शहांचे निकटवर्तीय मानले जातात. भाजपमध्ये अमित शहा यांच्यानंतर चंद्रकांत पाटील नवे कुशल रणनीतिकार मानले जातात. कोण आहेत हे चंद्रकांत पाटील आणि महाराष्ट्रातून गुजरातला जाऊन ते इतके मोठे राजकीय नेते कसे बनले? पोलीस कॉन्स्टेबल ते कॅबिनेट मंत्रिपदापर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. खासदार C R Patil हे मूळचे खानदेशातील जळगाव जिल्ह्याचे आहेत. सोळा मार्च एकोणीसशे पंचावन्न रोजी मुक्ताईनगर तालुक्यातील पिंपरी अकरौता या गावात त्यांचा जन्म झाला. त्या काळात जळगाव मुंबई प्रांतात होतं. एकोणीसशे साठ मध्ये भाषावर प्रांतरचना झाली. महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन राज्य निर्माण झाली. यानंतर पाटील कुटुंबीय गुजरातला रवाना झालं. यावेळी चंद्रकांत पाटील पाच वर्षांचे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण दक्षिण गुजरातमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी सुरतमध्ये I T I पर्यंत शिक्षण घेतलं. त्यांचे वडील पोलीस दलात कार्यरत होते. वडिलांच्या आदर्शावर वाटचाल करत चंद्रकांत पाटील यांनीही भरतीची तयारी केली. सुरतमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये पोलीस कॉन्स्टेबलपदी ते भरती झाले होते. पोलीस दलातही त्यांचे नेतृत्व गुण दिसून आले. पोलीस कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी पोलीस पर्सनल युनियन स्थापन केली, पण त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली, त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलेलं. चौदा वर्षांची सेवा बजावल्यानंतर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये नोकरीचा राजीनामा दिला आणि इंटरेस्टिंग म्हणजे ते पत्रकारितेकडे वळाले. त्यांनी स्वतःचे नवगुजरात टाइम्स नावाने दैनिकही सुरू केले, पण याच दरम्यान ते राजकारणाकडे वळाले. भाजपचे ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी यांच्या उपस्थितीत पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. भाजपमध्ये आल्यानंतर त्यांनी सुरत शहर अध्यक्षपदापासून भाजपची संघटनेतील अनेक महत्त्वाची पदे त्यांनी सांभाळली आहेत.
दोन हजार नऊ मध्ये नवसारी मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकली. यानंतर सलग तीन वेळा यांनी याच मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तर त्यांनी तब्बल सहा लाख एकोणनव्वद हजार सहाशे अडुसष्टच्या मतांच्या फरकाने विजय मिळवला. या आकडेवारीवरून त्यांच्या मतदारसंघातील लोकप्रियतेचा अंदाज तुम्ही लावलाच असेल. हेच लक्षात घेऊन भाजपने जुलै दोन हजार वीस मध्ये जितेंद्रभाई वाघाणी यांच्याकडे असणारी गुजरात प्रदेशाध्यक्षाची धुरा चंद्रकांत पाटील यांच्यावर सोपवली होती. नियुक्ती झाल्यानंतर सी आर पाटलांनी अवघ्या दोन वर्षांतच पक्षाला एका नव्या उंचीवर नेऊन पोहोचवलं. सी आर पाटलांनी चोवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी राज्यातील विधानसभेच्या आठ जागांसाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी पेज कमिटी स्थापन केली. या सर्व जागांवर भाजपचा भगवा फडकला. त्यानंतर झालेली राज्यसभेची निवडणूक ही त्यांनी बिनविरोध काढण्याचा पराक्रम केला. यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही त्यांनी लक्ष घातलं. राजधानी गांधीनगर महापालिकेच्या निवडणुकीतही पेज कमिटीचे रामबाण औषध वापरून पक्षाला महापालिकेच्या चव्वेचाळीस पैकी एक्केचाळीस जागांवर शानदार विजय मिळवून दिला. तसेच राज्यात भाजपच्या एकतीस जिल्हा परिषद, दोनशे पाच तालुका पंचायत व पंच्याहत्तर नगरपालिकातही ऐतिहासिक विजय मिळवला. असं म्हणतात गुजरात भाजपच्या राष्ट्रीय राजकारणाची प्रयोगशाळा आहे. त्यामुळे इतर राज्यात करायचे बदल आधी गुजरातमध्ये केले जातात. तिथे यशस्वी झाल्यास मग इतर राज्यात ते प्रयोग राबवले जातात. त्याचाच भाग म्हणजे भाजपने गुजरातमध्ये मुख्यमंत्र्यापासून ते संपूर्ण मंत्रिमंडळ बदलण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री म्हणून विजय रुपाणी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने अकरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी राज्यपालांकडे आपला राजीनामा सुपूर्त केला. त्यानंतर भूपेंद्र पटेलांनी तेरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी मुख्यमंत्रीपदी म्हणून पदभार सांभाळला. अख्खं मंत्रिमंडळ बदलण्याचा हा निर्णय यशस्वीपणे अंमलात आणण्यामागे सी आर पाटलांची महत्त्वाची भूमिका होती. गुजरातच्या आजवरच्या राजकारणात गुजरातचे माजी मुख्यमंत्री केशुभाई पटेल गट आणि narendra modi गट यांच्यातील अंतर्गत राजकारणात चंद्रकांत पाटील हे मोदी समर्थक म्हणून समोर आले. चंद्रकांत पाटलांचे निकटवर्तीय त्यांना सी आर नावाने ओळखतात, तर विरोधी पक्षातले नेते त्यांचा पाटील भाऊ म्हणून उल्लेख करतात. सुरतमधील कारखानदार ते कामगारापर्यंत त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. सुरतमध्ये गणेशोत्सव आणि दहीहंडी सणही मोठ्या प्रमाणात आयोजित करतात. यामुळंच गुजरातमधील मराठी भाषिकांमध्ये ते लोकप्रिय नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली लढवलेल्या निवडणुकीत गुजरात विधानसभेवर आपला झेंडा अबाधित ठेवण्यात भाजपला यश मिळालं आहे. त्यानंतर C R Patil यांच्या नावाची चर्चा राष्ट्रीय पातळीवर सुरू झाली आणि आता केंद्रात मंत्रिपद मिळवल्यानंतर त्यांचं नाव महाराष्ट्रातही गाजतंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.